अजूनही चांद रात आहे भाग चौदा. नमस्कार वाचक मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुमच्या पसंतीस पडत आहे हे पाहून खरंच खूप बरं वाटतंय. लवकरच एक नवी कथा घेऊन तुमच्या भेटीला येणार आहे मी. तेव्हा अशा नवीन नवीन कथांचा आस्वाद घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता वळूया कथेकडे. साहिल हाच सागर आहे हे कळल्यावर समोर होणाऱ्या परिणामांचा विचार करून त्या माणसाच्याही मनाचा थरकाप उडाला होता आणि तीच भीती आता राग म्हणून राणेवर बरसत होती. आता पुढे. साहेब, आता या धंद्यातलं जेवढं त्याला सांगायला हवं होतं तेवढं सगळं सांगितलं मी, पण तो कंपनीचा मालक आहे, त्याने आणखी कुठून काय काय काढून घेतलं असेल सांगता येणार नाही. राणेची हवा टाईट झाली होती. तू पहिले त्या ड्रॉवरमध्ये डॉक्युमेंट्स चेक कर, ते सगळं नाही ना पाहिलं त्याने? आणि तू नक्की माझ्याबद्दल काही बोललास नाही ना त्याला, मी कोण आहे वगैरे? राणेच्या बॉसला सगळ्यात जास्त भीती त्याचं सत्य सत्य बाहेर येण्याची होती. राणेने पटापट सगळे ड्रॉवर चेक केले. सगळे पेपर्स जागच्या जागेवर होते. साहेब, तुम्ही कोण आहात वगैरे नाही सांगितलं मी, पण या कामाचे सगळे निर्णय तुम्हीच घेता आणि तुमच्याच हाती असतं एवढंच बोललो त्याला. बाकी आतले पेपर वगैरे आहे जागेवर. म्हणजे सगळं खापर माझ्यावर फोडून मोकळा झालास. एवढे दिवस स्वतः फुकटची मलाई खात होता तेव्हा नाही काही वाटलं का रे तुला? हे बघ लेका, उद्या जर मला काही झालं ना तर तुमच्यापैकी कोणीही वाचणार नाही. तम तुम्ही सगळे सुद्धा आतमध्ये जाल. समोरच्या माणसाची धमकी. खरं तर साहिल सागर आहे हे समजल्यावर तोही भंजाळला होता अगदी. राणे आधीच गोंधळला होता आणि आता समोरच्याचं बोलणं ऐकून तर आणखीनच वेडापिसा झालेला. ज्याच्यासाठी बेईमानीचा धंदा एवढ्या वर्षी इमानदारीने केला त्याने, तो सरळ सरळ त्यालाच धमकी देत होता. मी त्याला सांगू का साहेब, तुम्हाला जमणार नाही भेटायला म्हणून? कॅन्सलच करून टाकतो उद्याचं. काय वाटतं तुम्हाला? राणेने विचारले. हा मूर्खपणा पुन्हा करू नको. एवढ्या लांब येऊन थांबणार नाहीये तो. तू वेळ आणि जागा तीच राहू दे. येऊ दे त्याला भेटायला. मी बघतो पुढे काय करायचं ते. समोरचा माणूस काहीतरी मनाशी ठरवत म्हणाला. साहेब, पण मी अटकणार नाही ना हो यात? माझी बायका पोरं आहे, रस्त्यावर येतील ती. आता राणेला देव दिसायला लागले होते. तू आणि तुझी बायका पोरांनी याच पैशावर आतापर्यंत मजा मस्ती केली आहे. किती बायका पोरं रस्त्यावर आणली आहेस तू या खेळामध्ये. आता स्वतःवर आली तर घाबरतोयस. पण मी हे सगळं आपल्यापर्यंत कोणी पोहोचू नये म्हणूनच केलं. बरोबर आहे राणे तुझं. आजपर्यंत खूप काही केलंय तू इथून माझ्यासाठी, पण इथून पुढे तुला त्रास नाही देणार मी. आता जे काही करायचं आहे ते मीच करेन. तू ये उद्या सागरला घेऊन. आणि हो, त्याला कुठला माणूस आपल्या फॅक्टरीमध्ये काम किंवा ऑफिसमध्ये कामाला तर नाहीये ना? समोरची सगळी गणितं या माणसाने आपल्या डोक्यात फिट करून घेतली होती. आता तो सागरच्या डोक्याने विचार करत होता. हो, दिनेश नावाचा एक माणूस आहे, त्याला फॅक्टरीमध्ये ठेवला आहे काही कामाला काही दिवसांपूर्वीच. एक काम कर, त्याचा फोटो आणि नंबर पाठव, पुढचं मी बघतो काय करायचं ते. एवढं बोलून समोरच्याने फोन ठेवला.
राणेने चेहरा पुसला. केबिनला लॉक लावून तो बाहेर पडला. सागर, तू कितीही प्रयत्न कर, पण तू नाही पोहोचू शकणार माझ्यापर्यंत. तुला कधीच सत्य कळणार नाही. मी खूप मेहनतीने उभं केलंय हे सगळं. तू एवढ्या सहजासहजी नाही मोडू शकणार. राणेपर्यंत पोहोचलास तू, पण माझ्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. ती संधीच देणार नाही मी तुला, तो माणूस मनातच म्हणाला. दुसऱ्या दिवशी दिल्लीला पोहोचल्यावर वसुंधराने सागरला म्हणजे तिच्या साहिलला फोन केला. पोहोचलीस व्यवस्थित? हो, जरा वेळ झाला. तिचा तो लो आवाज त्याने लागलीच ओळखला. त्याला काळजी वाटली. धरा, काय झालं? आवाज का असा येतोय तुझा? काही नाही, रेंजचा प्रॉब्लेम असेल. तिला नीट खोटंही बोलायला जमायचं नाही त्याच्यासोबत. ए वेडाबाई, अगं नको एवढी काळजी करू. तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. फक्त एका महिन्याचा तर प्रश्न आहे. मग आपण नेहमी सोबत असू, कायमसाठी. तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता. साहिल, मी ना खूप वाईट स्वप्न पाहिलं हो काल. तुम्ही कुठे आहात? आज प्लीज कुठेच जाऊ नका बरं. वसुंधरा दिल्लीसाठी निघाल्यावर साहिल त्याच्या बंगल्यावर शिफ्ट झाला होता. तसंही ती आल्यावर तिला सगळं खरं सांगणारच होता तो. अगं स्वप्न असतात ती, ती थोडी ना खरी होतात. तसंही दिवसभर घरीच आहे मी, ऑफिसला नाही जाणार आहे. संध्याकाळी जरा काम आहे तर जाईल थोड्या वेळासाठी. त्याने तिला कसंबसं समजावलं. बरं ठीक आहे, मी रात्री फोन करेल तुम्हाला. प्लीज माझा फोन उचलाल. हो ग बाई. त्याने फोन ठेवला. त्यानंतर त्याने दिनेशचा नंबर डायल केला, पण फोन बंद येत होता. कदाचित तो अजूनही हॉस्पिटलमध्ये असेल आणि फोनची बॅटरी वगैरे गेली असेल असा विचार करत त्याने त्याचा फोन बाजूला ठेवला. दुपारपर्यंत त्याने त्याचे मेल आणि काही डॉक्युमेंट्स बघितले. राणेच्या ऑफिसमधून आणि दिनेशच्या मदतीने त्याने बरेच लेखी पुरावे गोळे केले होते, पण त्यातल्या काही डॉक्युमेंट्सवर त्याच्याच खोट्या सह्या होत्या. हे जे कोणी करत होता त्याने बरोबर प्रत्येक ठिकाणी सागरचं नाव वापरलं होतं. पॉवर ऑफ अटर्नीचा प्रत्येक ठिकाणी गैरवापर केला होता. त्यामुळे त्याला राणे आणि त्याच्या साथीदारांना तर दोषी सिद्ध करायचंच होतं, पण सोबत तो निर्दोष आहे हेही सगळ्यांना सांगायचं होतं. या सगळ्यांमध्ये त्याचा काही एक हात नाही हे प्रूव्ह करायचं होतं. त्याच्या या सगळ्या कामात दुपार झाली. दिनेशचा फोन आला नाही म्हणून त्याने पुन्हा एकदा दिनेशला फोन लावला. फोन आताही बंद होता. त्याने हॉस्पिटलला फोन लावला तर दिनेश त्याच्या आईला घेऊन रात्रीच तिथून निघून गेल्याचं कळलं. दिनेश त्याच्या आईला हॉस्पिटलमधून निघून गेला हे कळल्यावर मात्र सागरला दिनेशची काळजी वाटली. दिनेश जेव्हापासून त्याच्यापासून काम करायला लागला होता त्याने कधीही बेजबाबदारपणा दाखवला नाही. न राहून तेवढे शेवटी त्याने साळवीला फोन केला आणि त्याच्या घरी चौकशी करायला पाठवलं. पण तेवढ्यात त्याच्या फोनची मेसेज टोन वाजली. राणेने त्याला अर्धा तास आधीच पोहोचायला सांगितलेलं. त्याचा सगळा फोकस आता या भेटीवर होता. त्याने साळवीसोबत बोलून आधीच सगळी सेटिंग करून ठेवली होती. आज खऱ्या गुन्हेगाराला भेटल्यावर तो त्याला रंगेहात पकडणार होता. त्याच्या तोंडून त्याच्या काळ्या कारनामांचा कठ्ठा कच्चा चिठ्ठा ऐकायचा होता. साळवीने दिनेशच्या घरी माणूस पाठवला, पण त्याच्या घराला कुलूप होतं. शेजारी चौकशी गेल्यावर कळलं की त्याच्या आईला आणि बहिणीला घेऊन तो काल रात्रीच गावी निघून गेला. दिनेश असा कसा काय अचानक निघून गेला काहीही न सांगता? आता मात्र साळवींच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हा योगायोग तर नक्कीच नव्हता. त्यांना मनोमन वाटलं. दिनेश विश्वासातला असल्यामुळे त्याच्या मागे पाळत वगैरे ठेवली नव्हती त्यांनी.
राणेच्या बॉसला भेटायला निघायच्या तयारीत असताना सागरला साळवींनी इमिजिएट फोन केला, पण त्याचा फोन लागला नाही. सारखा not reachable येत होता. सागरनेही साळवींना फोन करायचा प्रयत्न केला तर त्यांचाही फोन एंगेज येत होता. एवढ्या मेहनतीने तयार केलेला प्लान त्याला फेल जाऊ द्यायचा नव्हता. शेवटी साळवींना मेसेज करून तो घराबाहेर पडला. स्वतः ड्राईव्ह करत राणेने दिलेल्या ॲड्रेसकडे जायला निघाला. जरा वेळाने त्याचा फोन वाजला. यावेळी तो फोन दिनेशचा होता. त्याने गाडी चालवता चालवताच फोन रिसीव्ह केला. सर, मला काही महत्त्वाच्या कामासाठी गावी यावं लागलं. जमिनीचा मामला होता, त्यामुळे नाही थांबू शकलो. यायला आणखी दोन दिवस लागतील, दिनेश स्वतःहून म्हणाला. त्याच्या आवाजात बोलण्यात शंका घेण्यासारखं काहीच नव्हतं. तसंही सागर आता स्वतः त्या माणसाला भेटत होता, त्यामुळे दिनेश जवळचं रेकॉर्डिंग दोन दिवसांनी भेटलं असतं तरी काही हरकत नव्हती. ठीक आहे, भेटल्या आल्यावर भेट मला. तोवर आईची काळजी घे. नंतर बोलूयात. सागरने फोन ठेवला. साळवी बराच वेळ सागरचा फोन ट्राय करत होते, पण त्यावेळी मुद्दाम तिथे जामर लावण्यात आलेले. तेवढ्या वेळात कुठलाच कॉल सागरपर्यंत पोहोचू शकला नाही. फायनली साधारण पाऊण तासांनी सागरच्या फोनची रिंग गेली. त्याने फोन उचलला. सर, कुठे आहात तुम्ही? त्याने उचलल्याबरोबर साळवींचा पहिला प्रश्न. साळवी, मी ऑन the way आहे. पंधरा मिनिटात पोहोचेल. तुम्हाला बराच वेळचा फोन ट्राय करतो आहे, पण लागलाच नाही. मीही तुमचा फोन बराच वेळचा ट्राय करतोय सर. सर, तो दिनेश. साळवी सांगतच होते. त्याचा फोन आला होता साळवी, आताच गावी गेलाय तो. त्याला अचानक जावं लागलं म्हणाला. काही महत्वाचं काम होतं म्हणून. दिनेशने स्वतः फोन केला होता, पण तरीही साळवींचं समाधान झालं नाही. सर, मला वाटतं काहीतरी गडबड आहे. मला वाटतं तुम्ही आजचं कॅन्सल करावं. परतून या सर तुम्ही. साळवींना या सगळ्यातून कसल्या तरी कटकारस्थानाचा वास येत होता. साळवी, आपण आता मागे फिरू शकत नाही. ही संधी हुकली तर परा परत असा चान्स भेटणार नाही. केलेली सगळीच मेहनत मातीमोल होईल. तुम्ही नका टेन्शन घेऊ, सागर म्हणाला. पण सर, प्रॉमिस मी, तुम्हाला जर काहीही संशयास्पद वाटलं तर तुम्ही तिथे थांबणार नाही. ताबडतोब निघून याल तिथून. हो साळवी, नक्की. तसं काही वाटलं तर नाही थांबणार मी तिथे. सागरने कॅरी केलेल्या मायक्रोफोनने साळवी सगळं संभाषण ऐकणार होते आणि त्याने सिग्नल दिल्याबरोबर पोलिसांना आणि त्याच्या माणसांना घेऊन तिथे पोहोचणार होते. सगळं अगदी व्यवस्थित अरेंज्ड होतं. सागर राणेने दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचला. एक रेसिडेन्शियल बिल्डिंग होती ती. संभाजीनगरपासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर. जराही वर्दळ नव्हती तिथे. साहिल चौथ्या मजल्यावर पोहोचला आणि त्याने डोअर बेल वाजवली. राणे आधीच आला होता तिथे. त्याने दार उघडलं. राणेच्या चेहऱ्यावर त्याला नेहमीचा बिंदासपणा आणि तो सो कॉल्ड माज दिसला नाही. सागरने पाहता क्षणी हेरलं. सागरला पाहिल्याबरोबर राणेने चेहऱ्यावर जमा झालेला घाम पुसला. राणे साहेब, काही टेन्शन आहे का? तब्येत ठीक आहे ना तुमची? राणेचा तो चेहरा पाहून सागरने विचारलं. नाही नाही, सगळं ठीक. ते फार उकडत आहे ना म्हणून. राणे उसनं अवसान आणून हसला. या बसा, राणेने त्याला समोरच्या सोफ्याकडे इशारा करत म्हटलं.
सागर तिथल्या बारीक सारीक गोष्टींचा अंदाज घेत होता, पण नजरेत भरावं आणि संशय यावा असं काहीच आढळलं नाही त्याला. राणे साहेब, मला वाटतं एखाद्या जुन्या किल्ल्यावर वगैरे भेटायला बोलवतात की काय तुमचे साहेब, ते पिक्चर मधल्यासारखं. सागरने हसतच म्हटलं. राणे त्यावरही फक्त ओढून ताणून हसला. काही मिनिटं गेले असतील की परत दार वाजलं. राणेने परत घाम पुसून दार उघडलं तर एक भारदस्त माणूस चेहऱ्यावर मास्क घालून आत आला. त्याच्यासोबत आणखी दोघं जण होते. सागरने चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन अगदी नॉर्मल ठेवले. तो माणूस येऊन सोफ्यावर बसला. हे आमचे साहेब, राणेने ओळख करून दिली. नाव मात्र सांगितलं नाही. आणि हे राणे सागरची ओळख करून देणारच होता की समोरच्या माणसाने राणेला थांबायचा इशारा केला. सो यंग बॉय, काय प्रपोजल आहे तुमचं आमच्या फायद्याचं? समोरच्याने डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. तो आवाज साहिलला कुठेतरी ओळखीचा वाटला, पण कुठे ऐकलाय ते मात्र लक्षात येत नव्हतं. सागरने त्याचं बोलणं सुरू करण्याआधी एकदा परत राणेकडे पाहिलं. त्याला वारंवार वाटत होतं की हा तो राणे नाहीच आहे ज्याला तो मागच्या काही महिन्यांपासून ओळखत होता. कुठल्या तरी दडपणाखाली वाटला त्याला राणे. त्याच्याकडे नको बघू, जे असेल ते मला सांग. त्याला जास्त त्रास नाही द्यायचा इथून पुढे, समोरचा माणूस राणेला उद्देशून म्हणाला. So tell me your proposal, असं म्हणत त्या माणसाने त्याच्या बाजूच्याला इशारा केला. सागरने बोलायला सुरुवात केली. खूप चांगली ऑफर आहे माझ्याकडे तुमच्यासाठी. मग त्याने ठरवल्याप्रमाणे रिप्लेसमेंटसाठी जाणारी केमिकल्स, त्यांचं मार्जिन, प्रॉफिट शेअर, ते समोर कोणाला विकायचं आहे हे सगळं एक्सप्लेन केलं. त्याला अपेक्षित होतं की राणे त्याच्या बोलण्याला दुजोरा देईल, पण तो अजूनही शांत होता. समोरच्या च्या मनात काय सुरू आहे यापासून पूर्णतः अनभिज्ञ असणारा सागर त्याचा प्लॅन प्रमाणे वागत आणि बोलत होता. सागरचं सांगून झाल्यावर त्या माणसाने त्याच्या बाजूच्याला परत एकदा इशारा केला. वयाने लहान आहेस तू, पण डोकं शातीर आहे तुझं. तुला खरंच हे सगळं मान्य असेल तर आपण यात नक्की समोर जाऊ शकतो. समोरच्या माणसाने होकार भरत म्हटलं. Sure, why not. पण आता जर समोर काम करायचंच आहे तर हा लपाछपीचा खेळ कशाला? मी स्वतःहून तुमच्या समोर आलो आहे तर आता तुम्हालाही हा चेहऱ्यावरचा मास्क काढायला हरकत नाही. नावाची नाही तर किमान चेहऱ्याची ओळख तरी हवी ना, सागरने म्हटलं. बरोबर बोललास तू. मला तर तुझ्या चेहऱ्यासकट नावाचीही ओळख झाली आहे, मिस्टर सागर इनामदार. आपलं नाव त्याच्या तोंडून ऐकल्यावर सागरने चमकून त्याच्याकडे पाहिलं. खूप मेहनत केलीस तू इथपर्यंत पोहोचायला. हा एवढा मोठा सापळा रचलास, नाव बदलून इथे आला, सगळ्या गोष्टींची माहितीही काढली आणि हा मूर्ख राणे ह्याने विश्वासही ठेवला तुझ्यावर आणि सगळं सांगून मोकळा झाला. पण मी राणे नाही. मी एवढ्या सहजासहजी तुझ्या जाळ्यात नाही अडकणार. समोरचा माणूस आवेशाने बोलत होता. सागरला त्या ॲड्रेसवर पोहोचून बराच वेळ झालेला, पण साळवींना त्याचं कुठल्याच प्रकारचं बोलणं ऐकायला येत नव्हतं. आता मात्र त्यांची काळजी वाढायला लागली. धीरज, काय इश्यू आहे? सरांना तिथे पोहोचून एक तास झालेला, पण कोणीच कसं काही बोलत नाहीये अजून? साळवींनी विचारलं. सर, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याशिवाय असं होणं शक्यच नाही, धीरज सगळं चेक करत म्हणाला.
मला डाऊट होताच. आपल्या माणसांना अलर्ट कर आणि पोलिसांनाही पोचायला सांग तिथे. आपणही निघूयात, साळवी म्हणाले. आपलं खरं नाव समोरच्याच्या तोंडून ऐकून सागरला नक्कीच धक्का बसला. हे अजिबात अपेक्षित नव्हतं त्याला. साळवींचा संशय खरा ठरला, पण त्याने अजूनही हार मानली नव्हती. जाळ्यात तर तू आधीच अडकला आहे. सगळे पुरावे आहे तुम्हा दोघांच्या विरोधात. तुझे सगळे काळे धंदे, काळे कारनामे तू तुझ्या स्वतःने तोंड तोंडाने कबूल करशील. खूप खेळला तुम्ही लोकांच्या आयुष्याशी. ज्या औषधांचा वापर करून लोक मरणाच्या दारातून परत आयुष्याकडे फिरू पाहतात त्याच मेडिसिनचा वा विषासारखा वापर केलाय तुम्ही. पापाचा घडा भरला आहे तुम्हा दोघांच्या आता. सागर त्या दोघांकडे पाहत म्हणाला. समोरच्यानं त्याला ओळखलं याचं त्याला आश्चर्य वाटलं होतं, पण त्याच्या मनात डोळ्यात कसलीही भीती नव्हती. आम्हाला काही कबूल करायला जागा कुठे ठेवली आहेस तू? तूच तुझ्या तोंडाने सगळं कबूल करून मोकळा झालाय काही वेळापूर्वी. सगळं रेकॉर्ड झालेला आहे आणि विसरू नको, या सगळ्या इलिगल गोष्टीवर अप्रुव्हल द्यायला तुझ्याच सह्या आहेत, खोट्या असल्या तरी. त्या सगळ्यात आमचा जर फक्त पाय अडकला असेल ना तर तू अख्खा अडकलेला या सगळ्यांमध्ये. त्यामुळे आता मी तुला एक प्रपोजल देतो. शहाणा असशील तर शांत बस. आमच्या विरुद्धचे सगळे पुरावे आमच्या ताब्यात दे. किमान जिवंत तरी राहशील. समोरचा माणूस सागरला म्हणाला. नाहीतर काय, धमकी देत आहेस मला? सागर त्याच्याकडे पाहत तुच्छतेने हसला. हवं तर धमकी समज. समोरच्या माणसाने त्याने आणलेली गन टेबलवर ठेवली. मी नाही भीत असल्या धमक्यांना, आणि पाप तर तुमची उघडी पडणारच. सागरने बोलता बोलता तिथल्या टेबलला पाय मारला. टेबल उलटून गन खाली पडली. त्याने ती गन उचलायचा प्रयत्न केला, पण तिथल्या एका माणसाने त्याला धक्का दिला, त्यामुळे तो खाली पडला. हे सगळं पाहून राणे जबरदस्त घाबरला होता. तिथून बाहेर पडण्यासाठी तो दरवाजाच्या दिशेने धावला तर त्याच्याच बॉसच्या माणसाने त्याच्यावर गोळ्या झाडल्या. राणे तसाही त्याच्या काही कामाचा नव्हता राहिला. राणे त्याच्यासोबत गद्दारी करणार आहे याची त्याला आधीच भनक लागली होती. हे सगळं होताना मुद्दामच त्यातल्या एकाने एक बंदूक सागरच्या दिशेने भर भिरकवली. नेमकी ती बंदूक सागरने उचलली आणि समोर रोखली तर राणे रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याने आजूबाजूला बघितलं तर तो माणूस आणि त्याच्यासोबत आलेली ती दोन माणसं तिघेही तिथे नव्हते आणि समोर दारात पोलीस उभे होते. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.